Ahmednagar दक्षिण Loksabha मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार डॉ.सुजय विखे पाटील यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला असून यावेळी त्यांच्यासोबत राज्याचे मुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Devendra Fadnvis, मंत्री दीपक केसरकर, आमदार प्रवीण दरेकर, आमदार मोनिका राजळे, आमदार राम शिंदे, महसूल मंत्री Radhakrishna Vikhe पाटील यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी माध्यमांशी बोलताना Sujay Vikhe पाटील म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि माझ्या विकास कामांच्या माध्यमातून पुन्हा एकदा जनतेत जाणार असून आज ठाम झाले आहे की जनता पुन्हा एकदा नरेंद्र मोदींना पंतप्रधान करेल.
आज एवढ्या उन्हामध्ये माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या निमित्ताने एवढा मोठा जनसमुदाय आज आला. मला विश्वास आहे हा जनसमुदाय त्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर आहे जे अनेक महिन्यांमध्ये चर्चेमध्ये किंबहुना इतर कुठल्या बाबींमध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून दाखवलं जातं. शेवटी मी अनेक वेळेस म्हटलो, निवडणूक ही जनमानसामध्ये असते आणि जनमानसाने प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आज दिलेलं आहे.
रावणाची लंका दहन होणार का?
माननीय मुख्यमंत्र्यांनी जो विषय सांगितला तो त्यांचा विषय आहे. मी फक्त आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली त्यांनी केलेले विकास आणि माझ्या माध्यमातून झालेला विकास हा जनतेपुढे घेऊन जाणार आणि मला आज हा ठाम विश्वास झाला की जनता ही मोदींच्या पाठीमागं आहे आणि मोदी परत एकदा प्रधानमंत्री करण्यासाठी जनता मला खासदार करतील, हा या ठिकाणी आता चित्र स्पष्ट झालं.